नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस दिल्लीत जाणार आणि अजित पवार होणार राज्याचे नवे मुख्यमंत्री. भास्कर पाटील खतगावकर यांचे मोठे विधान आणि यांच्या विधानामुळे राजकीय वर्तुळात उडाली एकच मोठी खळबळ. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. अजितदादा, मी जे बोलतो ते खरं ठरतं. अशोकराव चव्हाण यांना मी तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री होतील असे सांगितले होते आणि ते झाले. मी केंद्रात मंत्री होतो तेव्हा दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये नेहमी राजकारणावर चर्चा होत होत्या, आजही त्या होतात. तिथे माझे जे मित्र आहेत त्यांनी मला असे सांगितले की येत्या दीड वर्षात देवेंद्र फडणवीस यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीत घेऊन जाणार आहेत. त्यानंतर राज्याचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून तुमच्यावर सोपवले जाणार आहे. त्यासाठी माझ्याकडून तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा, असे म्हणत माजी मंत्री भास्कर पाटील खतगावकर यांनी पुन्हा एकदा अजित पवार यांना मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा दिल्या आहे. राज्यात धडाडीचे नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिले जाते. मी शरद पवार, शंकरराव चव्हाण, सुधाकर नाईक अशा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात काम केले, पण तुमच्या इतकी ऊर्जा, प्रशासनावरील पकड, विषयाचा अभ्यास आणि अठरा पगड तास काम करण्याची शारीरिक क्षमता बघितली नाही, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कौतुक केले आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्याच्या चव्हाणवाडी येथे आज शेषराव चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियांनी अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश केला. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्यातील सर्व नेते आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना माजी मंत्री भास्कर पाटील खतगावकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर कौतुकांचा वर्षाव केला. तुम्ही नांदेडमध्ये तिसऱ्यांदा आला आहात. माझ्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या कार्यक्रमात लेंडी धरणासाठी निधीची मी मागणी केली होती, ती महिनाभरात तुम्ही पूर्ण केली. आता असेच लक्ष तुम्ही घातले तर दोन वर्षात हा प्रकल्प पूर्ण होऊन पन्नास हजार एकर शेतीच्या सिंचनाचा प्रश्न मार्गी लागेल. लेंडी प्रकल्पाप्रमाणेच गोदावरी मनारसारख्या साखर कारखान्याचा प्रश्न केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याशी बोलून मार्गी लावा, अशी मागणी खतगावकर यांनी केली आहे. तर अजितदादा, तुम्ही तिसऱ्यांदा नांदेड जिल्ह्यात आलात तेव्हा काही मागण्याचा मोह सुटत नाही असे म्हणताना अशोकाच्या झाडाकडून अपेक्षा नसते असे म्हणत अशोक चव्हाण यांना खतगावकर यांनी चिमटा काढला. अजित पवार यांचे कौतुक करताना तुमची काम करण्याची पद्धत अतिशय पॉझिटिव्ह आहे. प्रशासनावरची पकड, विषयाचा अभ्यास आणि काम करण्यासाठीची शारीरिक क्षमता अतिशय कमी लोकांमध्ये दिसते, ती अजितदादा तुमच्यात आहे. इंद्रनील नाईक मुंबईचे दौरे कमी करा आणि गावागावात फिरा, दादा या सगळ्यांना आता फिरवा, असे खतगावकर यांनी आपल्या भाषणात सांगितले.
तर परभणीची तुमची सभा मी ऐकली, ती क्लिप मी कार्यकर्त्यांना दाखवली. कार्यकर्त्यांना कसं काम केलं पाहिजे, जनतेशी नाळ कशी जोडली गेली पाहिजे याचं मार्गदर्शन, त्यावर वाटचाल केली तर महाराष्ट्रात आपला पक्ष निश्चितच राज्यात नंबर एकचा ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मनार धरणाला सिमेंट लायनिंग केले तर नांदेड जिल्ह्यातील चार पाच तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न सुटेल. चार पाचशे कोटींचा प्रश्न आहे. हे काम झाले तर कंधार, मुखेड, नायगाव, बिलोली तालुक्याला याचा फायदा होऊन शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न सुटेल, याचा पुनरुच्चारही खतगावकर यांनी केला आहे. गोदावरी मन्यार कारखान्यासाठी अमित शहांना आपण बोलावे, तुमच्याकडून अपेक्षा, कारण तुम्ही ते अशोकाच्या झाडाकडून ती अपेक्षा नाही. माझं बाकीत खरं होतं, अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री व्हाल असं बोललो होतो, ते झाले. येणाऱ्या दीड वर्षात देवेंद्र फडणवीस दिल्लीला जातील आणि अजित पवारांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळेल. त्यानंतर माझ्या वतीने पहिला सत्कार तुमचा केला जाईल, त्यासाठी तुम्ही यावे असं निमंत्रण मी आजच देतो. तुळजापूरची कुलस्वामिनी तुळजाभवानी तुम्हाला निश्चितच संधी देईल असंही खतगावकर म्हणाले. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लवकरच केंद्रात जाणार असून दिल्ली दरबारी जाऊन ते केंद्रीय मंत्री होतील किंवा दिल्लीमध्ये त्यांच्यावर चांगली जबाबदारी पडेल आणि अजित पवार राज्याचे लवकरच मुख्यमंत्री दिसतील अशी मोठी बातमी खतगावकर, गोड बातमी खतगावकर यांनी अजित पवारांना दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीसांना दिल्लीत बोलावून अजित पवारांना राज्याचे मुख्यमंत्री करतील का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.